मित्रांनो, gopinathrao munde साहेबांनी संपूर्ण मराठवाड्याला आपलं कुटुंब मानलं होतं. सर्व जाती धर्म, मग उपेक्षित असतील, वंचित असतील, बहुजन समाजाला बरोबर घेऊन त्यांनी त्या ठिकाणी समाजकारण राजकारण केलं. मराठवाड्याचा मागासलेपणा शिक्का पुसून विकासाच्या प्रवाहात तुमच्या माझ्या मराठवाड्याला यावा यासाठी त्यांनी आजन्म संघर्ष केलेला आपण पाहिला आणि तोच विचार घेऊन आम्ही आज सगळेजण पुढे जातोय. सर्व जाती धर्माचे बंधुभाव टिकून राहावा यासाठी देखील अगदी छोट्या छोट्या समाजाला घटक असला तरी त्याला न्याय देण्यासाठी आम्ही महायुतीच्या माध्यमातनं, सरकारच्या माध्यमातनं एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि आमचे सगळे सहकारी काम करतायत.
हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.